सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा जिल्हा परिषद गटातून सौ श्रद्धा गणेश कानडे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी जोर धरू लागली असून त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेली 2013 पासून काम करत आहेत. प्रशासनाचा चांगला अनुभव आणि नागरिकांची साथ त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे जनतेच्या मनातील उमेदवार श्रद्धा गणेश कानडे आहेत. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांची मागणी आहे. तसेच भारतीय जनता पार्टी सुधागड तालुका सरचिटणीस विशाल गुरव यांनी देखील जांभूळपाडा जिल्हा परिषद गटातून श्रद्धा कानडे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांकडे केली आहे.
नमस्कार, मी विशाल रवींद्र गुरव, सुधागड तालुका भारतीय जनता पक्ष तालुका सरचिटणीस. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्या या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की जांभूळपाडा जिल्हा परिषद गणामध्ये सर्वसाधारण महिला हे जिल्हा परिषदेचं आरक्षण या ठिकाणी पडलंय आणि ह्यासाठी सौ श्रद्धा गणेश कानडे या जांभूळपाड्याच्या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच म्हणून त्यांनी काम केलंय. गेली 2013 पासून भारतीय जनता पक्षाचं त्या प्रामाणिकपणानं काम करतायत. त्यांच्या माजी सरपंच गणेश कानडे दादा आमचा यांचा सुद्धा या ठिकाणी चांगला दांडगा अनुभव आहे. तर भारतीय जनता पक्षाकडे माझी विनंती आहे, पक्षश्रेष्ठीला माझी विनंती आहे की उमेदवार देत असताना तळागाळातला काम करणाऱ्या, ज्यांनी पक्ष वाढवला, ज्यांनी पक्षासाठी खस्सा खाल्ल्या, की ज्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये कुठली सत्ता नव्हती त्यावेळी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं त्यांना आज या ठिकाणी जिल्हा परिषदेची उमेदवारी देऊन मान सन्मान या ठिकाणी करावा. अनेक ह्या परिसरामधल्या अनेक लोकांची अशी मागणी आहे की श्रद्धा गणेश कानडे, सौ श्रद्धा गणेश कानडे यांना या जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी.